श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मला बरेच कमेंट्स आले की ताई, आमची लहान मुलं आहेत तर ते खूप हट्ट करतात, कुठल्याही गोष्टीसाठी हट्टीपणा जास्त आहे त्यांचा, ऐकतच नाहीत, चिडचिड करतात, खूप तापड आहे, तर त्याच्यासाठी कोणती स्वामींची सेवा करायची की ज्याने मुलं शांत होतील. तर मी एक छोटी स्वामी सेवेकरी आहे, म्हणजे की मी पण अशी काही मोठी नाही आहे की मी सेवा देऊ शकते, पण माझ्या अनुभवातून सांगते की जर तुम्ही म्हणजे जर स्वामींची सेवा केली तर छोटी सेवा असो, मोठी सेवा असो किंवा कुठलाही प्रॉब्लेम असो, तो सुटतोच. तर मुलांचं हट्टीपणा करणं, चिडचिड करणं किंवा जास्त तापट स्वभावाची असणं, तर याला कारणीभूत आपण म्हणजे मुळात आपणही नसतो किंवा म्हणजे कोणीच नसतं त्यांना कारणीभूत, तर मुळात त्यांचा स्वभावच तसा असतो आणि त्यांचं वयच असं असतं की म्हणजे जे लहान वय असतं ते खेळण्याचं, एन्जॉय करण्याचं वय असतं त्यांचं. त्यांना जर आपण म्हटलं म्हणजे मोठ्या माणसांसोबत जर त्यांची आपण तुलना केली की नाही तुम्ही असं मोठ्या माणसांसारखंच नाही, हे असं नाही, हे असंच केलं पाहिजे, तर मग ते जास्त करायला लागतात. तर तसं न करता आपण त्यांना जर दोन गोष्टी प्रेमाने सांगितल्या तर ते बरोबर ऐकतात. पण त्याच गोष्टी जर आपण त्यांना रागवून चिडून जर बोललो तर ते तेवढ्यापुरतं ऐकतील, पण नंतर ज्यांना रागात ते जसं आहे तसंच परत त्यांच्या मनाला वाटतं तसंच ते करतात. तर स्वामींची सेवा करताना आपण जर तारक मंत्राचं पाणी जर दिलं, जर अनुष्ठान करून म्हणा किंवा संकल्प करून जर तारक मंत्राचं पाणी केलं, सॉरी तीर्थ केलं तर, आणि ते जर मुलांना रोज प्यायला दिलं तर त्याने पण मुलं शांत होतात, चिडचिडापणे कमी होतो. त्याच्यानंतर आपला घरातला जो फॅन असतो, त्या फॅनला मोरपीस लावायचे, छोटे छोटे मोरपीस लावायचे. त्याच्यानंतर ते जिथं अभ्यासाला बसतात त्याच्यासमोर पण मोरपीस लावायचा किंवा त्यांना आवडेल असं काहीतरी लावायचं, जेणेकरून त्यांची चिडचिड कमी होते आणि शांत यायला लागतात ते. त्याचबरोबर आपण दर अमावस्येला जे आपण रियूज केलेले कपडे नाहीत त्यांचे, म्हणजे जे वापरलेले कपडे नाहीत आणि नवे आहेत असे कपडे आपण एखाद्या गोरगरिबाला दान करायचे. ते <clears throat> त्यांचेच असले पाहिजेत. पण गोरगरिबाला म्हणण्यापेक्षा जर आपल्या आता शहरामध्ये तर ते अमावस्याचे म्हणजे अमावस्या दिवशी असं कोण ना कोणतरी त्या अमावस्या बाई म्हणून आपल्याला मागायला येतात. शक्यतो शहरामध्ये नाही येत इथं कोणी, पण गावामध्ये वगैरे येतात. तर मग तुम्ही त्यांना जरी ते कपडे देऊन टाकले तरीही चालतं. जर ते नसतील तर तुम्ही गोरगरिबांना कोणालाही म्हणजे ज्यांच्या वापरात येतील अशांना ते कपडे दान करा, त्यांनीही खूप फरक पडतो, त्यांनी मुलं शांत व्हायला लागतात. आणि म्हणजे हळूहळू एकदाच तुम्ही उपाय केला आणि दुसऱ्या दिवशी लगेच शांत होतील, चिडचिडच करणार नाहीत, हट्टच करणार नाहीत, असं नाही होणार. जसजसं तुम्ही हे उपाय करत राहाल तसतसं त्यांच्यात सुधारणा होत दिसते, सुधारणा दिसायला लागेल तुम्हाला. म्हणजे स्वामींची सेवा केली, हे उपाय केले ना तर बरोबर त्यांच्यात सुधारणा दिसते. तुम्ही करून बघा. आणि हट्टीपणा म्हटलं तर मग लहान मुलं जर हट्ट करणार नाही तर मग कोण करणार? आपण तर करू शकत नाही, तर कारण आपण समजदार असतो, मोठे असतो, तर आपण जर हट्ट केलं तर मग लहान मुलांनी काय करायचं? त्यांचा हट्ट करणं हे साहजिक आहे, पण कुठल्याही गोष्टीचा हट्ट पुरवणं हे चुकीचं आहे. कारण तुम्ही जर ते म्हणतायत, कारण प्रत्येक लहान मुलाचं आवडत असतं की गाड्या वगैरे, म्हणजे त्यांना आवडतंच खेळणं असतं, गाड्या घेणं किंवा एखादं म्हणजे जे आवडेल ते. आता समजा बाहेर जर गेलं तर ते ज्या एखाद्या स्टेशनरीमध्ये नेलं तर त्यांना जे बोर्ड दाखवतात तेच घ्यावं लागतं. म्हणजे इतके हट्टी मुलं असतात, ते त्यांच्या उपयोगाचं पण नसतं काही. घ्यायचं एक दोन तास ते खेळायचं आणि नंतर फेकून द्यायचं किंवा तोडफोड करायची, असंच काहीतरी. मग जे त्यांच्या उपयोगाचं आहे ते जर तुम्ही म्हणजे घेतलं, त्यांचा आनंद मिटवला तर ते शांत होतात. म्हणजे जे जसं आहे तसं जर त्यांना पुरवलं तर ते शांत व्हायला लागतात. पण जे त्यांच्या कामाचं नाही आहे त्याचा हट्ट तुम्हीही करू नका. मग समजा जर आता आईवडिलांपैकी जर वडील जर त्यांना मुलांना रागवायला लागले तर आईने शांत बसायचं. म्हणजे नाहीतर मुलांची बाजू घेतात, का हो तुम्ही रागवता, का असं करता, का तसं करता, कारण ते त्यांच्याच भल्यासाठी रागवत असतात. तुम्ही असं त्यांची बाजू घेऊन त्यांना म्हणजे त्यांच्या चुकांवर पांघरून टाकण्याचा प्रयत्न करू नका, कारण हेच वय असतं पुढं. म्हणजे मुलं बिघडवण्याचं कारण म्हणजे आईवडीलच असतात. कारण आईवडील लहानपणापासून जे त्यांना बोलतात, चालतात, संस्कार करतात किंवा हे जे वातावरण असतं ना तेच पुढे आपल्याला नडतं. म्हणजे कसं की घरात आपण जसं बोलतो तसंच मुलं अनुकरण करतात आणि तसंच बोलायला लागतात. आता समजा सगळे मोठे माणसं बसलेले असतात तर मोठ्या माणसात उगाच आईवडिलांचं ते काहीतरी बोलून अपमान करतात. मग तेव्हा बाकीचे चार लोकं काय म्हणतात की बाबा हां याचा याचा मुलगा, याची याची मुलगी कशी बोलती आहे, त्याला काय वळण आहे, तेव्हा हा तर सिटीत राहतो तरी पण वळण नाही आहे. मग याच्यात आपला कमकुवतपणा दिसतो, आपले संस्कार दिसतात की आपण काय वळण लावले मुलांना. तर मग असं न होता त्याच्यासाठी लहान वयातच मुलांना जर चांगलं चालणं, बोलणं किंवा वागणूक हे सगळं जर म्हणजे <clears throat> हे जर चांगल्या पद्धतीने त्यांना मिळालं तर ते आपोआपच सुधारायला लागतात किंवा त्यांना वळण पण चांगलं लागतं, पुढे जाऊन संस्कार पण चांगले होतात. आणि संस्कार चांगले झाले तर आपले म्हणजे धर्म म्हणतो ना आपण, धर्म पण टिकून राहतो. आणि जर आत्ताच्या पिढ्यांना जर असं लहानपणापासूनच आपण चांगले संस्कार दिले तरच पुढे जाऊन ही पिढी चांगली टिकू शकते, नाहीतर आपला धर्म टिकू नाही शकत चांगला, कारण लहान वयातच संस्कार केले जातात.
तुम्ही जर लहान मुलांनी जर दुसऱ्या गोष्टीचा काही हट्ट केला तर तुम्ही त्यांना स्वामींची सेवा म्हणजे स्वामींचे तारक मंत्र लावा, स्वामींचं नामस्मरण लावा त्यांच्यासमोर, स्वामींची आरती म्हणत जा. म्हणजे घरातलं वातावरण आहे सगळं स्वामीमय करा की जेणेकरून त्यांच्या कानावर तेच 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 पडून त्यांना पण आवड निर्माण होईल. आणि जे काही त्यांच्यापासून वाईट गोष्टी असतात किंवा वाईट जे कोणी असं वाईट साईड बोलतं ते त्यांच्या कानावर आलं तरी ते त्याचं अनुकरण करणार नाहीत किंवा असं लक्षात ठेवून ठेवून ते पण असे वाईट बुद्धी होणार नाही. जर आपल्या घरातलं वातावरण स्वामीमय असेल ना तर मुलांवर पण संस्कार तसेच होतात. समजा घरातले आईवडील जर स्वामींची सेवा करत असतील तर त्यांचंच अनुकरण करून करून म्हणजे बघून रोज आई काय करते, बाबा काय करतात, कोणती सेवा करतात, काय म्हणतात, स्वामींचं नामस्मरण करतात, तारक मंत्र म्हणतात, म्हणजे तुम्ही जे बोलता ते त्यांच्या कानावर पडतं आणि ते त्याचं अनुकरण करतात, ते तसंच बोलतात. तुम्ही बाहेर पण असं निरीक्षण केलेलं आहे का की ज्या घरामध्ये सगळेजण स्वामी सेवेकरी आहेत त्यांच्या घरातली मुलं बघा तुम्ही, आजी आजोबा असतील, आई वडील असतील, आता समजा ते जर केंद्रामध्ये गेले तर त्यांच्याबरोबरच आजी जर समजा केंद्रामध्ये गेले आजी आजोबा तर त्यांच्याबरोबरच केंद्रात जायचं, त्यांच्याबरोबरच शिकायचं. म्हणजे हे एक वळण असतं लहान वयातलं आणि तुम्ही हे करायलाच पाहिजे. जर लहान वयात 5 वर्षाचं म्हणा, 10 वर्षाचं म्हणा, हे जे वय असतं ना हे खूप महत्त्वाचं राहतं. आणि त्यांची एवढी कॅप्चर असते ना, म्हणजे बुद्धी एवढी कॅप्चर असते की प्रत्येक गोष्ट ते कॅप्चर करतात, म्हणजे एवढी तल्लख बुद्धी असते. आणि आपण वाईट बोलू चांगलं बोलू ते लगेच लक्षात ठेवतात. मग आता समजा लहानपणापासून जर केंद्रात जायची सवय असेल तर तिथलेच त्यांच्यावर म्हणजे बोलून बोलून जे काही केंद्रातले शब्द वगैरे असतात, आरती असते, मंत्र असतात, स्तोत्र असतात, ते त्यांच्या कानावर पडतात आणि ते पण म्हणायला लागतात. आणि लहान मुलांच्या तोंडून म्हणलेलं हे स्वामीच बोलत असतात, कारण त्यांना बुद्धी स्वामीच देतात हे जे काय असं चांगलं बोलण्याचं, चांगलं वागण्याचं. तर मला एवढंच म्हणायचं आहे की लहान वयामध्ये जर आपलं घरातलं वातावरण चांगलं असेल, मुलं जेव्हा लहान असतात तेव्हा घरातलं वातावरण जर चांगलं असेल, स्वामीमय असेल, मी तर म्हणते स्वामीमय करा प्रत्येक गोष्टीमध्ये. जर आपलं वातावरण स्वामीमय असेल, स्वामीमय म्हणजे काय तर तुम्ही सेवा करा आणि ते लहान मुलांच्या कानावर पडू दे त्याचे शब्द, मग ती आरती असू द्या, तारक मंत्र असू द्या, काही असू द्या. आणि तारक मंत्र म्हणताना तुम्ही लावून द्या की जेणेकरून त्यांना ऐकायला येईल, त्यांच्या ते ऐकण्याच्या मागं ते बोलतील तरी असं. आणि जर घरामध्ये वातावरण चांगलं नसेल किंवा भांडणं तणणं, सारखेच नवरा बायकोचे भांडणं होतेत, कोणीतरी तिसरं येतंय काहीतरी बोलतंय, असं जर हे वातावरण असेल तर मग मुलांवर पण तसाच परिणाम होऊन जातो. मुलं पण तसेच अनुकरण करायला लागतात. आणि मग आपण चार माणसं बसलेले असले की असंच काहीतरी एखादा दुसरा शब्द त्यांच्या तोंडून निघून जाऊन आपला अपमान होतो आणि तिथे आपले संस्कार पण निघले जातात की बाबा हा हे इथं इथं राहतोय, सिटीमध्ये आहे, तरी पण कसं वळण आहे. मग असं होऊ नये म्हणून तुम्ही स्वामींची सेवा करा, तारक मंत्र करा. अमावस्येच्या दिवशी मी हा उपाय सांगितला आहे तो एक करा. तुम्हाला जेवढं वाटतं ना की बाबा हे केल्याने मुलांवर चांगले संस्कार होतील ते करून बघा. मुलं नक्कीच चांगले म्हणजे चांगल्या मार्गाला पण जातील, चांगले संस्कार पण होतील आणि त्यांना म्हणजे जे तापट हट्टी आहेत गोष्टीमध्ये, कुठल्याही गोष्टीमध्ये असू द्या, ते पण त्यांचं सगळं म्हणजे कमी होऊन जाईल. हट्टीपणा हे काही म्हणजे चुकीची गोष्ट नाही आहे, ते त्यांना लहानपणापासूनच आलेलं असतं. पण जसजसं त्यांचं वय वाढत जातं तसतसं त्यांना कळतं की बाबा कोणती गोष्ट चांगली आहे, कोणती गोष्ट वाईट आहे, कोणत्या गोष्टीचा आपण आईकडे हट्ट केला, आईबाबांकडे हट्ट केला पाहिजे, कोणत्या गोष्टीचा नाही केला पाहिजे. म्हणजे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा ते स्वतःहूनच नाही म्हणणार ना त्या गोष्टी. पण आता त्यांचं वय लहान आहे त्याच्यामुळं ते प्रत्येक गोष्टीचा हट्ट करणारच. पण ज्या त्यांच्या उपयोगाच्या नाही आहेत, जसं की आजच्या काळामध्ये मोबाईल जास्त मुलांना दिला जातो. मोबाईल हा चांगल्यासाठी पण आहे आणि वाईट गोष्टीसाठी पण आहे. पण जर जास्त मोबाईल दिला तर ते मोबाईल आपले बाकीचे गोष्टी चांगल्या शिकण्यापेक्षा त्यांच्यावर बाकीचंच म्हणजे वाईट जास्त परिणाम होतो आहे. जसं की डोळ्यांना होणं, त्यातलं ते गेमिंग वगैरे पाहून जास्त वाईट दृश्य बघणं, म्हणजे असे भरपूर प्रकार आहेत. म्हणजे मोबाईलचा उपयोग हा चांगल्यासाठी पण आहे आणि वाईटासाठी पण आहे. त्याच्यामुळं मोबाईल देताना पण लहान मुलांना विचार करून मोबाईल द्यायचा की बाबा तू एवढ्या एवढ्या टायमासाठीच मोबाईल घे आणि जे काही बघायचं आहे ते चांगलं बघ, त्यात तुला म्हणजे जेणेकरून काहीतरी फायदा होईल असं. <clears throat> हट्ट पुरवा पण कामाचेच पुरवा, असं नाही आहे की प्रत्येक गोष्टीचाच हट्ट पुरवला पाहिजे. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं असतात. आता आमच्याही घरामध्ये लहान मुलगा आहे, तो तर एवढा म्हणजे इतकं इतकं म्हणजे काहीच ऐकत नाही तो, आईबाबांचं काहीच ऐकत नाही, सांगितलेली कुठली गोष्ट म्हणजे म्हणजे कसलंच नाही, एवढा चपळ आहे ना, एवढं चपळ की त्याला म्हणजे काहीच नाही. पण जेव्हा स्वामींची सेवा करता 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 म्हणजे तारक मंत्र लावून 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 त्याला म्हणजे त्याच्या आरतीतले आरती म्हणताना पण शब्द त्यातले त्याला तो शिकून गेला. नंतर तारक मंत्राचे पण काही शब्द शिकला. म्हणजे असं शिकता शिकता तो हळूहळू मंत्रस्तोत्र शिकत राहतं लहान मुलांचं. म्हणजे एकदा कानावर पडले की आपोआप शिकून जातात ते. मला एवढंच म्हणायचं आहे की घरातलं वातावरण जर चांगलं असेल तर बरोबर संस्कार पण चांगले होतात, मुलांच्या सवयी पण चांगल्या राहतात आणि पुढे जाऊन मुलं चांगल्या म्हणजे सुदृढ पण बनतात, म्हणजे विचाराने म्हणा, शरीराने म्हणा, सगळ्याच गोष्टीने. कारण घरातलं वातावरण खूप मॅटर करतं, खूप खूप म्हणजे खूप. आपण घर जसं आहे तसंच म्हणतो ना बाहेरचं जग असतं तसंच. कारण मुलं बिघडायचं कारण म्हणजे आपणच असतो, आईबाबाच असतात मुलं बिघडवण्याचं कारण म्हणजे, कारण लहानपणी त्यांच्यावर चांगले संस्कार झालेलेच नसतात. त्याच्यामुळे मोठेपणी ते पूर्ण असे हवेत उडल्यासारखे करून जातात की बाबा हां आपल्याला कोणाचीच भीती नाही आहे, मग आपल्या मनाला जे वाटेल तेच आपण करायचं. असं न होता लहानपणापासूनच चांगले संस्कार द्या की जेणेकरून पुढे जाऊन त्यांना भविष्यात त्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे आणि चांगले सुदृढ, चांगले वळणाचे, चांगले संस्कारिक मुलं मुली बनले पाहिजेत.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा जेवढ्यांना तुम्हाला शेअर करता येईल हा व्हिडिओ, म्हणजे लहान मुलांसाठी, तेवढ्यांना तुम्ही शेअर करा. लहान मुलांच्या आईबाबांना तेवढ्यांना तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.